ते गोष्ट कशी, भांडायला लागला भांडखोर व्यक्ती असल्या की जर जोपर्यंत आपल्याला काही आड त्रास येत नाही ना तोपर्यंत भांडत असेल तर भांडू द्यावं, शांतपणे बाजूला राहावं. भांडायची त्यांची ताकद पन्नास टक्के तिकडेच कमी झालेली असते. रिस्पॉन्स मिळाला नाही की भांडखोर नवरा असो की बायको असो, जे काय असेल ते. पहिली ही गोष्ट की आपण रिस्पॉन्सच द्यायचा नाही. कारण आता तुम्ही बघितलंय का भांडून भांडून कुठला प्रश्न सुटलाय कधी? भांडून कुठलाही प्रश्न कधी सुटला नाही. उलट तो problem अधिक चिघळतो कुठल्या कुठल्या तरी मार्गाने. समुद्रासारखं आहे, एका ठिकाणी भराव टाकला की पाणी दुसरीकडे वाढतं, तसं होतं. <coughs> आपली भांडखोर माणसाची गाठ पडली की पहिल्यांदा एक निर्णय करायचा की त्याने भांडायला सुरुवात केल्यानंतर मजा बघायला सुरुवात करा. शांत डोकं ठेवायचं आणि काय काय बडबडतंय, कसं बडबडतंय, आणि तुम्ही बोलवून त्यांना मुद्दे पुरवता, लक्षात ठेवा. भांडणामाणसाशी आपण भांडायला लागतो ना, त्या भांडणाऱ्याला मुद्दे जास्त मिळतात. तुमच्याकडून काहीच विश्वास होतो याच्याकडे मुद्दे संपतात पटकन. म्हणजे ज्या व्यक्तीने पाऊण तास भांडलं ती व्यक्ती पंधरा मिनिटात गाठ्या गुंडाळते. म्हणजे आपली माणसं एखादा कोणी भांडखोर निघाला असेल तर आपण शांत बसायला शिकलो ना की त्यांना मुद्दे मिळत नाहीत भांडायला. पण तुम्हाला अनेक वेळा कल्पना असेल, तुम्ही त्या भांडणात पहिल्या प्रश्नाला उत्तर दिलं की त्याच्यावर तिसरा प्रश्न तयार होतो, त्याला उत्तर दिलं की त्याच्यावर चौथा प्रश्न तयार होतो, त्याच्यावर की पाचवा प्रश्न, म्हणजे ते थांबतच नाही. म्हणजे काय, त्यांना इंधन कोण पुरवतंय, एनर्जी कोण पुरवतंय? जो भांडणाशी तुम्ही पुरवताय. ते इंधन पुरवायचं थांबवा. काही दिवसांनी ती भांडणारी व्यक्ती स्वतःच तुमच्या पाया पडत येईल, थोडं तरी भांड म्हणून नक्की झालं तुम्हाला.